2014 आणि 19मध्ये दोन्ही निवडणुका जेव्हा मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे तुमचे 18-18 खासदार निवडून आले तेव्हा बॅलेट पेपर आठवलं नाही. मग आम्ही जे ऐकतोय की मुंबई पदवीधर निवडणुकीचा उमेदवार हा तो सरकारी भाचाच आहे, मग तेव्हा तुम्हाला सामान्य शिवसैनिक आजही आठवत नाही? उबाठा हा पक्ष आहे की पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे? ह्याचं पहिलं उत्तर द्या.
मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपचा झालेला प्रचंड मोठा विजय विरोधी पक्षातील अनेकांना चांगलाच खुपताना दिसतोय आणि याच जळफळाटामुळे ते आता ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेऊ लागलेत. उबाठा सेनेचे खासदार sanjay raut यांनी मांडलेल्या भूमिकेवरून हे स्पष्टपणे दिसते. एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या या राऊतांनी केलेल्या विधानावर आमदार नितेश राणेंनी जोरदार पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर त्यांनी ठाकरेंवरही यावेळी निशाणा साधलाय. नितेश राणे नेमका काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
4 राज्याचे निकाल लागले आणि 3 राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं आणि लगेच uddhav thackeray आणि त्याचा कामगार एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या असा आग्रह धरायला लागला. मग हाच आग्रह कर्नाटकच्या निवडणुकीच्या निकालानंतर का केला नाही? कारण का मातोश्रीची नवीन मम्मी रागवेल म्हणून. आणि मग 2014 आणि 19मध्ये दोन्ही निवडणुका जेव्हा मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे तुमचे 18-18 खासदार निवडून आले तेव्हा बॅलेट पेपर आठवलं नाही. आणि संविधानाची एवढा गप्पा मारता, मग तुमच्या उबाठामध्ये तरी संविधान आहे का? संजय राजाराम राऊत आणि uddhav thackeray न खरीच हिंमत असेल दोघांनी आपल्या विधान परिषद आणि राज्यसभाच्या राजीनामा द्यावा आणि परत निवडून येऊन दाखवावं. संविधानाच्या गप्पा मारता, मग आम्ही जे ऐकतोय की मुंबई पदवीधर निवडणुकीचा उमेदवार हा तो सरकारी भाचाच आहे, मग तेव्हा तुम्हाला सामान्य शिवसैनिक आजही आठवत नाही? उबाठा हा पक्ष आहे की पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे? ह्याचं पहिलं उत्तर द्या. म्हणून देशामध्ये संविधान आहे किंवा नाही हे विचारण्या अगोदर पहिलं तुमच्या उबाठामध्ये संविधान आणा, लोकशाही आणा आणि मग दुसऱ्यांना सल्ले द्या.